नमस्कार मंडळी, तर आज लोणचं बनवण्याची संपूर्ण विधी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लोणचं चटपटीतच होणार आहे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या कैऱ्या कच्च्या कैऱ्या आणलेल्या आहेत आणि छान कापणं सुरू आहे. अगदी लहानपणी असं कोणी कैऱ्या कापायला बसलं की आम्ही असं त्याच्या शेजारी जाऊन बसायचो. ते कापताना बघायला पण किती मजा येते ना. अशा ह्या कच्च्या कैऱ्या छान छान कचकच कापणं सुरू होत्या. ही आंबेफोडी पूर्वी प्रत्येकाच्या घरी असायची. आता बाजारातनं ज्या ठिकाणी आपण कैऱ्या घेतो त्या ठिकाणीच ही आंबेफोडी घेऊन भाजीवाले बसलेले असतात आणि दहा रुपये किलोप्रमाणे हे फोडून देतात. आणि आता बघा, हे साहित्य आणलेलं आहे मी. एक किलो ही मोहरीची डाळ आणलेली आहे. आपण आता ही पिवळी डाळ वापर वापरतो. पूर्वी घरात घरातली मोहरीच बारीक करून लोणच्यासाठी वापरत असत. ही एक किलो मोहरीची डाळ, साधारणतः पाच किलो लोणचं बनवण्यासाठीचं माप सांगते आहे मी. आणि ही पावभर मेथीदाणे आहे. अर्धा पाव बडीशेप आणलेली आहे. आणि कलमी दालचिनी पण म्हणतो आपण याला, पंचवीस ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. हा खडा हिंग आहे, खडा असतो याचा आणि हा खलबत्तामध्ये कुटून याची हे पावडर करून घेतलेली आहे. ही मसाल्यातली बडी वेलची ती सुद्धा घेतलेली आहे. यानंतर आहे लवंग पंचवीस ग्रॅम, टाटा मीठ एक किलो, एका किलोला दोनशे ग्रॅम याप्रमाणे पाच किलोसाठी मी हे एक किलो मीठ आणलेलं आहे. मिरे आणलेले आहे, काळे मिरी, ब्लॅक पेपरसुद्धा म्हणतो आपण याला. आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचा घटक कोयहाजन, यामुळे लोणच्याच्या फोडी ताठच राहतात आणि ताट फोडी असल्या की लोणचं असं गळगळीत होत नाही जास्त. आणि हा एवढा मसाला असूनसुद्धा आम्हाला रेडीमेड मसाला लागतो, तर त्यासाठी रामबंधूचा मसाला आणलेला आहे मी दोन पॅकेट. मला रामबंधूचाच मसाला आवडतो, मी कुठली ॲड वगैरे करत नाही आहे. तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो आणू शकता, एक थोड्याशा वेगळ्या चवीसाठी. अशा प्रकारे आपले हे सगळे मसाले गोळा करून झालेले आहे. आणि लाल तिखट मी हे कलरसाठी मुद्दाम विकत आणलेलं होतं, तर अर्धा किलो तिखट आहे, यातलं पावभर तिखट पाच किलोसाठी वापरलेलं आहे. आणि तेल, शेंगदाण्याचं तेलामध्येच लोणचं करायचं म्हणजे अतिशय चवीला भन्नाट लागतं. तर शेंगदाण्याचे दोन पॅकेट या ठिकाणी लोणच्यासाठी मी आणलेले होते. तर अशा प्रकारे हा लोणच्यासाठी लागणारे सर्व साहित्य आहे. सुंठसुद्धा पंचवीस ग्रॅम लागेल, सुंठ सांगायचं विसरलेच मी, तर सुंठसुद्धा पंचवीस ग्रॅम आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सगळं सामान इथे लावलेलं आहे.
आणि हे शेंगदाण्याचं तेल एका गंजामध्ये काढून तापत ठेवलं. नंतर बडीशेप आणि दालचिनी, बडी विलायची असं हे बारीक करून घेतलेलं आहे. आणि ती साईडला सुंठ ठेवलेली ती बारीक करून घ्यायची होती. मिक्सरमध्ये याची थोडी पावडर करून घ्यायची, म्हणजे ते त्याची चव पूर्ण अर्क लोणच्यामध्ये उतरतो. पॅकेटमधली डाळ ह्या मोठ्या कोपरमध्ये काढून घ्यायची आहे, कारण कोपरमध्येच आपल्याला सर्व मसाले मिक्स करायचे आहे. जे मी तिखट आणलेलं होतं, एकदम सुंदर लाल कलर आहे त्या तिखटाचा, कलरसाठी म्हणून मुद्दाम मी हे तिखट आणलेलं, नाहीतर एरवी घरचंच तिखट वापरतो आम्ही. आणि हे तिखट घेतलेलं आहे मी एक पावभर. त्यानंतर हे रामबंधू मसाले ते पॅकेट मी सगळं कापून या भांड्यामध्ये आपण मसाला काढून घेतलेला आहे. असं सगळी मी तयारी लोणच्याची तेल तापेपर्यंत करून घ्यायची. सगळे मसाले वगैरे काढून घ्यायचे भांड्यामध्ये, म्हणजे तेल तापून थंड होईपर्यंत आपली सगळी तयारी झालेली असली की मग ते विसरत नाही कोणतंच, आपलं मागे राहत नाही. ही वाटीभर हळद घ्यायची आहे, एक छोटी वाटी भरून हळद तुम्ही लोणच्यामध्ये टाकायची आहे. तसे दोन वाट्या टाकतात, पण एक वाटी आधीच टाकून मिक्स केलेली, त्यामुळे मी आता एकच वाटी घेतली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळं साहित्य रेडी आहे, मीठ वगैरे काढून घेतले. आता या डाळीमध्येच थोडं हे लाल तिखट टाकून आळं करून घेतलं आणि तापलेले तेल थंड हो झालं. त्यानंतर मी याच्यामध्ये हे जे सगळे आपण मसाले बारीक करून घेतले होते, हळद, बडीशेप, कलमी आणि मोठी विलायची जी बारीक करून घेतली होती, ते सर्व यामध्ये डाळीमध्ये मी असं मिक्स केलं. आणि असं आळं करून तेल थोडं गरम होतं, म्हणजे थोडं गरमच टाकायचं तेल, म्हणजे ते जे तिखट टाकतो आपण ते थोडं त्यामध्ये झालं पाहिजे. एकदम गरम पण नको, एकदम खूप वाफ निघते असं पण नको, नाहीतर आपला मसाला जळून जाईल. असं गरम गरम तेल याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे ते थोडं तिखट आणि जे मसाले आपण मिक्स केलेले आहे, मसाले आणि धनिया पावडर पण त्याच्यामध्ये टाकायचे आहे. जे मसाले आपण मिक्स करतो ते थोडेसे त्याच्यामध्ये तळले जातात आणि तळल्यानंतर म्हणजे एकदम जळकट पण लागायला नको, त्यामुळे असे आपण हे तेल थोडं कोमट झाल्यावर टाकायचं. हे जे चाळत आहे ह्याला म्हणते हे कोह्याजन पावडर आहे, मिक्सरमध्ये काढून घ्यायची आणि चाळून याच्यासाठी घ्यायची की त्याच्यामध्ये ज्या काड्या त्या आपल्या जिभेवर अशा लागणार नाही, दाताखाली येणार नाही. लोणचं अगदी सॉफ्ट छान, विकतच्या लोणच्यापेक्षाही चवीला सुंदर होतं. त्यानंतर सुंठ पावडरसुद्धा चाळून घेतलेली आहे यामध्ये. आणि हा सगळा मसाला मी अशी मिक्स करत होते ना, माझी सासूबाई मला ते तेल वगैरे गरम करून देत होत्या आणि मी बसल्या बसल्या मसाला या ठिकाणी मिक्स करत होते.
आणि मिक्स करता करता व्हिडिओ काढणं पण सुरू होता. पूर्ण लोणच्याची रेसिपी द्यायची होती मला, त्यामुळे हा लोणच्याचा पूर्ण व्हिडिओसुद्धा या ठिकाणी मी काढत होते. असं हे पूर्ण एक जीव चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण आत्ताच टाकणार नाही आहोत, मीठ आपण नंतर टाकू जेव्हा हे पूर्ण मसाला थंड होईल. तर आता ही दुपारच्या वेळेला मी हे मिक्स केलेलं आणि संध्याकाळपर्यंत याला थंड होऊ दिलं. ही धनिया पावडर, त्यानंतर तेलामध्ये हे लवंग आणि मिरे तळून घेतले, हे पण या मसाल्यामध्ये नंतर मिक्स केले आणि हा मसाला असाच संध्याकाळपर्यंत ठेवून दिला. संध्याकाळी आणि त्यानंतर तेल थोडं गरम करून त्याच्यामध्ये मेथ्या तळून घेतल्या, त्या काळ्या होऊ द्यायच्या आणि लाल राहू द्यायच्या. त्यानंतर ह्या आंब्याच्या फोडी ज्या मुरत ठेवल्या होत्या त्या काढून घेतल्या पाण्यातून बाहेर आणि मसाल्यामध्ये मीठ मिक्स करून घेतला. हा मसाला संध्याकाळचा व्हिडिओ आहे. आता हा संध्याकाळी हे मसाला मिक्स करून घेतला मीठ टाकून, पूर्णपणे थंड झालेला होता. आणि या फोडी पाण्यातून काढून थोड्या सुकू दिल्या. मिठाचं जे पाणी सुटलेलं होतं ते काढून घेतलं, हळद मीठ लावून ठेवलेलं होतं तर. आणि याच्यामध्ये हा मसाला थोडा थोडा टाकून अशा फोडी पूर्ण मिक्स करून घेतल्या. अगदी एकही फोड अशी न मसाला लागलेली अशी राहिली नाही पाहिजे, सगळ्या फोडींना मसाला लागला पाहिजे. अशा प्रकारे हे लोणचं तयार झालेलं आहे. आता हे दोन दिवस बाहेरच ठेवायचं, दोन दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळाला रोज हलवायचं. त्यानंतर हे तिसऱ्या दिवशी आपण बरणीमध्ये भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब.